Kala Darpan News. इचलकरंजीत हजारो महिलांच्या सहभागातून संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा उत्साहात. टाळ मृदुंगाचा निनाद, विठू माऊलीचा अखंड जयघोष, झिम्मा फुगडीने धरलेले रिंगण अन महिलांचा ओसंडून वाहणारा उत्साह असा चतुर्थ संगमात संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली यांचा 750वा जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या पालखी सोहळ्याचा शुभारंभ आमदार राहुल आवाडे, माजी वस्त्रोद्योग मंत्री प्रकाश आवाडे, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील आणि विविध वारकरी संप्रदायातील मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. यामध्ये हजारोंच्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. संत श्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर महाराज यांचे सन 2025 हे वर्ष सप्तशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी जयंती वर्ष आहे. गोकुळाष्टमी रोजीच श्री ज्ञानदेवांची 750वी जयंती आल्याने शासन निर्देशानुसार 15 ऑगस्ट रोजी पालखी सोहळा साजरा करण्याबाबत शासन स्तरावरून कळवण्यात आले होते. या अनुषंगाने हा अभूतपूर्व पालखी सोहळा पार पडला. श्री शिवतीर्थ येथून पालखी सोहळ्याची सुरुवात करण्यात आली. या पालखी सोहळ्यात विविध रंगी साड्या आणि गळ्यात टाळ परिधान केलेल्या महिला, अभंगात न्हावून गेलेले वारकरी आणि टाळाच्या निनादात ठेका धरलेले लोकप्रतिनिधी यामुळे मुख्य मार्ग हा ज्ञानेश्वर माऊलींच्या जयघोषात चिंब झाला होता. मुख्य मार्गावरून महात्मा गांधी पुतळा, श्रीमंत ना बा घोरपडे चौक ते वेदभवन या ठिकाणी आल्यानंतर पालखी सोहळ्याचा समारोप करण्यात आला. या दरम्यान महिलांसह पुरुषांनीही झिम्मा फुगडी खेळत सोहळ्यात रंग भरला. सोहळ्याच्या समाप्तीनंतर सहभागी 7000 महिलांसाठी माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांच्या वतीने प्रसादाचे नियोजन करण्यात आले होते. या सोहळ्यात अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, प्रकाश दत्तवाडे, सुनील पाटील, श्रीरंग खवरे, श्रीकांत टेके, राजू बोंद्रे, मनोज हिंगमिरे, अनिल डाळ्या, शशिकांत मोहिते, राजू बचाटे, उपायुक्त नंदू परळकर, अशोक कुंभार, राहुल मर्देकर, लेखा वित्त अधिकारी विकास खोळपे, शिक्षण अधिकारी BM Kasar, Saurabh Salunke, Sunil Belekar, Anis Pathan तसेच शहरातील मान्यवर लोकप्रतिनिधींसह शहरातील वारकरी संप्रदायातील राजन उरुणकर, शिवाजी जगताप, विणेकरी तसेच नागरिकांसह महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.